नमस्कार युट्यूब फॅमिली. मुंबईत चाळीस कोटीहून अधिक किंमत असलेल्या घरांच्या विक्रीत तीनपट वाढ, या विभागातील घरांना सर्वाधिक किंमत. चला तर काय म्हणते मुंबईतील रिअल इस्टेट ते आजच्या व्हिडिओद्वारे आपण बघणार आहोत. मुंबई नगरी बरी बाका, जशी रावणाची दुसरी लंका, असे शाहीरपट्टे बापूरावांनी म्हटले आहे. या मुंबईतील घरांच्या किमती आता अब्जाधीशांना परवडतील अशा झाल्या आहेत. मुंबईत चाळीस कोटीहून किंमत असलेल्या घरांची विक्री तिप्पट वाढली आहे. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. मुंबईत सुईच्या टोका एवढ्या जागेला किंमत असेल असे म्हटले तरी अतिशयोक्ती ठरणार नाही. यंदाचे वर्ष मुंबईच्या रिअल इस्टेट मार्केटसाठी खूपच चर्चेत आहे. साल दोन हजार पंचवीसच्या पहिल्या सहा महिन्यात चाळीस कोटीहून किंमत असलेल्या घरांच्या विक्रीत सर्वाधिक वाढ झाली आहे. इंडिया सोथबीज इंटरनॅशनल रियालिटीच्या नव्या अहवालानुसार चाळीस कोटीहून अधिक किंमत असलेल्या घरांची विक्री दोन हजार बावीसच्या पहिल्या सहामाहीच्या सतरा युनिट्सनी वाढून दोन हजार चोवीसच्या सहामाहीत त्रेपन्न युनिट्स झाली होती, म्हणजे तीनपट वाढ झाली. या दरम्यान मुंबईतील दहा कोटी रुपयाहून जास्त किंमत असलेल्या घरांची प्रायमरी आणि सेकंडरी विक्रीने चौदा हजार सातशे पन्नास कोटी रुपयांची विक्री नोंदवली आहे. ही गेल्या वर्षीच्या पहिल्या सहामाहीत H one C Y twenty four मध्ये झालेल्या बारा हजार तीनशे कोटी रुपयांच्या तुलनेत अकरा टक्के दरसाल वाढ दाखवत आहे. सोथबीज इंटरनॅशनल रिअल्टीच्या अहवालात म्हटले आहे की दोन हजार पंचवीस पहिल्या सहामाहीत झालेल्या लक्झरी घरांची विक्री गेल्या वर्षी दोन हजार चोवीस याच काळात झालेल्या घर विक्रीच्या अकरा टक्के वाढली आहे आणि वीस ते चाळीस कोटी रुपयांच्या घरांची विक्री दोन हजार बावीसच्या पहिल्या सहामाहीच्या तुलनेत एकशे अडोतीस टक्के वाढली आहे. त्याच्यात वरळीचा पहिला क्रमांक. प्रायमरी मार्केटचा घरांच्या विक्रीच्या प्रमाणात जवळपास पंचाहत्तर टक्के वाटा राहिला आहे, तर सेकंडरी मार्केटने तीन हजार सातशे पन्नास कोटी रुपयांचे योगदान दिले आहे. दोन्ही मार्केट गेल्या पाच वर्षांच्या आपल्या उच्चतम स्तरावर आहेत. अलिशान घराच्या विक्रीत सर्वात पसंतीचे ठिकाण लक्झरी डेस्टिनेशन म्हणून वरळीचे पहिला क्रमांक मिळवला आहे, तर ज्यात प्रायमरी विक्री मूल्याचा वाटा बावीस टक्के होता. दुसरी गोष्ट म्हणजे वांद्रे पश्चिम पसंतीला. अन्य वेगाने वाढणाऱ्या मायक्रो मार्केट्समध्ये वांद्रे पश्चिम सामील आहे. वांद्रे पश्चिम येथे एकशे ब्याण्णव टक्के शानदार वाढ झाली आहे. ताडदेव येथे दोनशे चोपन्न टक्के जबरदस्ती वाढ पाहायला मिळाली आहे. याशिवाय प्रभादेवी आणि मलबार हिल यांचाही समावेश आहे. या दरम्यान दोन हजार ते चार हजार चौरस फुटांच्या अपार्टमेंट्सने मुंबईच्या रिअल इस्टेट मार्केटवर दबदबा कायम ठेवला आहे, जो प्रायमरी विक्रीचा सत्तर टक्के हिस्सा आहे.